खेड, जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर जिकडे तिकडे फक्त बिबट्याची दहशत. 7 वाजायच्या आत सगळे घरात चिडीचूप. घराला, अंगणाला आणि गोठ्याला उंचच उंच कुंपण, माणसांच्या गळ्यात काटेरी पट्टे. दिवस मावळला की अघोषित संचारबंदी. बिबट्या आला रे आला, बिबट्या आला रे आला ही काही गोष्ट नाही, तर झोप उडवणारी दहशत आहे पुणे जिल्ह्यातल्या खेड, जुन्नर आणि आंबेगावात.
पुण्यापासून साधारण 100 किलोमीटर अंतरावरती आंबेगाव तालुक्यामध्ये मी आत्ता आलेली आहे. आंबेगाव तालुक्याच्या बाजूलाच शिरूर तालुक्याचा काही भाग येतो आणि तिथल्या पिंपरखेड या भागामध्ये मी सध्या आहे. या संपूर्ण भागात खेड, जुन्नर, आंबेगाव, शिरूर या चारही तालुक्यांमध्ये सध्या बिबट्याची फार मोठी दहशत आहे. बिबट्यांनी या सगळ्या परिसरामध्ये धुमाकूळ घातलाय. माणसांचंच नाही तर इथल्या जनावरांचं सुद्धा जगणं मुश्किल केलंय. हा संपूर्ण परिसर बिबट्याच्या दहशतीच्या छायेत आहे आणि हीच बिबट्याची दहशत नेमकी काय आहे त्याचा आढावा आपण या स्पेशल रिपोर्टमध्ये घेणार आहोत.
या परिसरात पावला पावलांवर बिबट्याची भीती आहे. आम्हाला या परिसरात फिरताना सुद्धा भीती अनुभवायला येते, पण दिवस रात्र घरात बसून पोट भरणार नाही म्हणून काम करावं लागतंय, जीव मुठीत धरून.
वाघ आल्याच्या नंतर आम्हाला असं वाटतं की म्हणजे काय करावं आणि काय नाही, म्हणजे रात्रंदिवस आम्हाला नुसती भीती तीच आहे. पण आता इतकं अवघड झालं आहे ना की असं वाटतं की आता काय केलं पाहिजे ना काय नाही. म्हणजे दिवसासुद्धा आम्हाला आहे ना बकरं चारायला शेतात जायला सुद्धा इतकी भीती वाटते आणि रात्रीचं पण आहे ना आम्ही कसं झोपतोय अख्ख्या रात्रभर जागच. त्याच्यामुळे आणि बिबट्याची एवढे प्रमाण वाढलं आहे की फार हद्दीपेक्षा जास्त. त्याच्यामुळं मग आता जगणं हे आमचं खूप मुश्किल झालं आहे. सगळ्यात जास्त भीती की आमच्या माणसांची आम्हाला जास्त आहे आता, की जनावरावर जाते म्हणून जाऊ द्या, पण कशाचं एखाद्या वेळेस माणसावर जर हल्ला जर झाला तर काहीच नाही करू शकत आम्ही.
रात्र जागी पेश झोपच नाही असं, मग डचकीवर झोपायचं. जा कुत्रे बकरं बुजली का कुत्री बुकली का म्हणजे आलंच असं वाटतं. मग बॅटरी बेटरी दाबायची, पुढं आपलं फटाकडा असं ते वाजवायचं, जीवन धरायचं बकरं. असं आयुष्य असं वाटतं बकरं ओपूनच टाका वाटतं, आता जगावं सुद्धा नाही. म्हणजे या बकरासाठी आपलं पण जीवन जाई ना, लेकर बाळ आपली पण उघडी पडते ना. एकदा गेले हातून झाले काय करणार आहे आपण. इथं एक जण झोपणार, पलीकडे एक जण झोपणार, असं म्हणजे जागे जागे झोपणार, मग जागं राहतं ना. याची झोप लागले मग आपण जागा राहायचं, त्याची जागा झालं का त्यांनी झोपायचं, म्हणजे असं.
शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेडचा रोहन अवघ्या 13 वर्षाचा भर दिवसा बिबट्याने ओढून नेला. या प्रकारानंतर संतप्त गावकऱ्यांनी वन विभागाचं ऑफिस आणि गाडी पेटवली.
पण प्रशासनाला काही फरक पडला नाही. थातूर मातूर घोषणांपलीकडे गावकऱ्यांच्या हाती काहीच नाही. बिबट्याची दहशत कमीच नाही.
काय नाही, मायापाशी इथं बाळ खेळत होतं. मग इकडं तोंड होतं, मला दिसलंच नाही काय आलं काय नाही. मला वाटलं गेलाय खाटं कदा शेडमध्ये, नाही तर गोऱ्यांक मी हाका मारिते बघते कुठे कुठंच नाही. बाळा बाळा रोन रोन कुठं ओदी न कुठं दिसानी बी. मग फोन केला मम्मीला, म्हणलं बाळ दिसतच नाही.
ज्या घटना घडतात त्या आहे ना 4 दिवस 8 दिवस लय होतात घटना घडायला. ज्यावेळेस रोहनची शिवकन्याची जाधवाजीची अशी घटना झाली त्यावेळेसच सांगितलं होतं आज परत अशी घटना नाही होणार. आणि त्यावेळेस जर इतकी तत्पर हे केलं असतं तर रोहन गेला नसता. आज जे रोहित करपे म्हणून जे बाळ गेलं ते पण गेलं नसतं. संकेत सांगण्या इतके बिबटे नाहीत. बकरासारखं खांड आहे मॅडम त्यांचं. टोळी टोळीने बिबटे दिसतात, 4-4 बिबटे एका एका वेळेस पकडलेत एका एका ठिकाणी. एकही दिवस असा जात नाही का बिबट्याचं दर्शन होत नाही असं नाही. त्याच्यामुळं आम्ही सगळे शेतकरी वर्ग आहे ना असं मुठीत जीवन घेऊन जगतोय.
काय झालं आता आम्ही आमच्यापासून तो आलेला 10 मिनिटातच असं झाले कसं आम्हाला आमचा विश्वासच नाही बहुता बसत का असं झाले आज. आम्ही आमचं कोण नसते आमच्या आजूबाजूला काम करताना, आम्हीच असते. आम्हाला भीती वाटते काम करायची. आज आमच्या आजूबाजूनी कुठं बिबट्या असं आम्हाला सांगता यायचं नाही. आज आम्हाला शेतात कांदे लावायचे, बिबट्याच्या भीतीमुळे आम्हाला लेबरसुद्धा कामाला भेटत नाही आजकाल. येते पण नाही, म्हणतात नको बिबट्या आहे तिकडं सगळीकडं.
रोहन नंतर शिवन्यालाही बिबट्याने असंच उचलून नेलं. ती तर अवघ्या 5 वर्षाची. त्या इवल्याशा बाळाच्या जीवापायी सरकारने 25 लाखांची मदत जाहीर केली. यावर तिच्या वडिलांचा सवाल हा बिबट्याच्या डरकाळीसारखा जीवघेणा.
25 लाखांनी काय आमची शिवन्या परत भेटणार नाही आहे. आणि 25 लाख म्हणजे तिची ती किंमत होऊ शकत नाही एखाद्या माणसाची जीवाची. हे तुम्हालाही सरकारलाही जरा कळलं पाहिजे. आणि वारंवार दर आठवड्याला 10 दिवसाला घटना घडतायत, पण ते काय अशी कठोर उपाययोजना काही करत नाही. म्हणजे शेतामध्ये जरी विहिरीवरती जरी दिवसाही जरी मोटर चालू करायची म्हणलं तर एकदम जीव मुठीत धरून जावा लागतो. थोडाही जरी आवाज जर झाला तर अशी धाकधूक होती आहे. काय परिस्थितीत आम्ही अजूनही जीवन जगतो ते आम्हाला माहिती आहे.
बिबट्या काही फक्त शेतात किंवा रस्त्यावर गावात एकटं फिरताना लक्ष्य करतो असं नाही. काही ठिकाणी घरात गोठ्यात घुसून बिबट्याने हल्ले केलेत. म्हणून गावकऱ्यांनी घरं आणि गोठ्यांना उंचच उंच काटेरी तारांचं कुंपण केलंय.
तुम्ही शेतामध्ये काम करत असल्यावरती किंवा बाहेर काम करत असताना, बाहेर फिरत असतानाच बिबट्या तुमच्यावरती हल्ला करेल असं नाहीये. अनेक ठिकाणी बिबट्यानं घरात शिरून हल्ले केलेले आहेत. त्यामुळे ती दहशत इतकी मोठ्या प्रमाणात वाढली आहे की घर असेल किंवा त्याला लागून जो गोठा असेल त्याला अशा पद्धतीने 5 ते 6 फुटापेक्षाही जास्त संपूर्णपणे तारेचं कुंपण केलेलं आहे आणि त्या कुंपणाच्या आत सगळी जनावरं जी आहेत ती पाहायला मिळतात.
या भागामध्ये आल्यानंतर प्रत्येक घराभोवती असं तारेचं कुंपण जे आहे ते पाहायला मिळतं. विशेषतः लहान वासरं असतील, कोंबड्या असतील, हे बिबट्याचं सगळ्यात भक्ष्य करण्याचं सगळ्यात सोपं साधन आहे. त्याच्यावरती झडप घालून बिबट्या यांना खात असतो आणि या पशुधन जे आहे ते सांभाळून राहावं यासाठी इथल्या शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने संरक्षणाचा उपाय जो आहे तो स्वतःच शोधून काढलेला आहे. हे इतक्या दहशतीखाली हे सगळे शेतकरी इथं वावरतायत. आपण जर या बाजूला पाहिलं तर या बाजूला सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने संपूर्ण गोठा जो आहे तो हा तारेचं जाळी लावून पॅक केलेला पाहायला मिळतो.
शेतात काम करताना मान पकडू नये म्हणून टोकदार खिळ्यांचे पट्टे शिवून घेतलेत.
ही वाघाची बिबट्याची भरपूर भीती इथे, तरी आता नाही इलाज आहे, कष्ट करावंच लागते.
शक्यतो हल्ला तिथंच मानेवच करतो ना, मग त्याच्यामुळे गळ्यामध्ये बांधला जातो.
भीती भरपूर आहे ना हो. भीती इतकी वाटते का पार बिबट्या शक्यतो मानेवरती हल्ला करतो आणि मग मान पकडल्यावरती जीव जातो माणसाचा. मग जीव वाचवण्यासाठी माणूस काहीतरी उपाय तर केले पाहिजे ना. कुत्र्याचा पट्टा आहे पण आम्ही घालतो, लोक नाव ठेवतात पण विलाज नाही, काम तर केलं पाहिजे. शेती गावा शेतकरी आपण म्हणल्यावर शेतात काम केलं पाहिजे, मजूर लोक भेटत नाही. पहिले आम्ही 8 वाजता सकाळचे कामाला लागायचं, आता 11 वाजता लागतो, संध्याकाळी 4 वाजता सुट्टी घेतो. आणि आपल्याला पण भीती वाटते, रोज घरापुढं बिबट्याचं दर्शन होतंच आमच्या.
वन विभागाने आतापर्यंत 70 बिबटे जेरबंद केलेत. या परिसरातल्या माणिकडोह बिबट निवारा केंद्रात बिबटे ठेवायला जागाही नाही, म्हणून 50 बिबटे वनतारामध्ये हलवले जाणार आहेत. शिवाय जनजागृती करून खबरदारीचे उपाय लोकांपर्यंत पोहोचवले जात आहेत.
जे सेंट्रल झू अथॉरिटीचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सनुसार इथे आम्ही जे बिबटे ठेवू शकतो ते 50 आहेत. परंतु ह्या कॉन्फ्लिक्टनंतर 2 नोव्हेंबरनंतर आम्ही जवळजवळ 68 प्लस काल ओतूरचे 2 रेस्क्यू असे 70 लेपर्ड्स आमचे इथे आहेत सध्या निवारा केंद्रामध्ये. आणि ते आम्ही ते छोट्या छोट्या केजेसमध्येच ठेवलेले आहेत. 50 बिबटे आम्ही वनताराला प्रपोजल दिलं होतं आणि त्यांचं इनिशियल ॲक्सेप्टन्स पण आले की ते घेऊन जायला तयार आहेत. तर awareness सेशन घेणं, शाळेतील मुलांना बोलणं, त्यांच्या awareness सेशन घेणं, काही आम्ही कलापथकं पण बोलवली होती नागपूरहून वगैरे, तर कलापथकांच्या माध्यमातून जनजागृती करणं, रोज जे आम्ही शीघ्रकृती दल स्थापन केलेले आहेत, बेस कॅम्प ज्याला आम्ही म्हणतो, जिथून लोकांना अशा इंटरॅक्शन्समध्ये, सडन इंटरॅक्शन्समध्ये मदत, रिव्हर्स रिस्पॉन्स टाईम जो आहे तो पटकन कमी होईल आणि 15-20 मिनिटात मदत पोचेल, ऑन कॉल आपण पोचू शकू, हे आम्ही प्रयत्न करतोय.
बिबट्याचा प्रश्न हिवाळी अधिवेशनातही गाजला, कारण फक्त जंगल आणि ऊसाची शेती असलेल्या सर्वच ठिकाणी बिबट्यांचा वावर वाढलाय.
आमदारांना समस्येची भयानकता आणि त्यावर गांभीर्याने उपाययोजना करण्यापेक्षा माध्यमांचं लक्ष वेधून घेण्यातच स्वारस्य आहे. मग कुणी म्हणे 1 कोटींच्या शेळ्या जंगलात सोडाव्या, तर कुणी म्हणे बिबट्यांना पाळीव प्राण्यांचा दर्जा द्यावा. एकूण काय, रोग म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला.
संध्याकाळचे 7 वाजलेत. माझ्या आजूबाजूला पूर्ण काळोख आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला ऊसाची शेतं आहेत आणि त्याच्या आतमध्ये घरं आहेत, पण सबंध शुकशुकाट ह्या परिसरामध्ये पाहायला मिळतोय. मृत्यू म्हणजे काय तर बिबट्या, अशीच इथली परिस्थिती आहे. बिबट्याच्या दहशतीच्या छायेखाली इथला प्रत्येक नागरिक वावरतोय आणि त्यामुळेच तो भयभीत झालाय. वन विभाग इथं पिंजरे लावतोय. आतापर्यंत 70 बिबटे जेरबंद केलेत, मात्र तरीही कायमस्वरूपी बिबट्यांवरचा उपाय अजूनही सापडलेला नाही. त्यामुळेच भय इथले संपत नाही अशीच इथली परिस्थिती आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अनिलसह अश्विनी सातवडोके, LS Marathi, Junnar.